Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा शहर जलमय! भाग्योदय कॉलनी व नातुवाडीत पावसाचे पाणी घराघरात, नगरपरिषदेच्या ढिसाळ नियोजनावर बहुजन मुक्ती पार्टीचा आरोप. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या स्वमतदारसंघातील दारव्हा शहरात पावसाळा आला की नागरिकांच्या घरात पाणी घुसते. ही वर्षानुवर्ष सुरू असलेली समस्या यंदाही भीषण स्वरूप धारण करत आहे. शहरातील भाग्योदय कॉलनी, नातुवाडी, गोपालनगर आणि साई मंदिर परिसरातील रहिवासी यंदाही पूरसदृश परिस्थितीला तोंड देत आहेत. गेल्या 3 वर्षापासून पावसाळ्यात घराघरात पाणी शिरते, नाले ओसंडून वाहतात, रस्ते जलमय होतात. तरीही दारव्हा नगर परिषदेने यावर ठोस उपाययोजना न केल्यामुळे नागरिकांमध्ये संताप पसरलाय. रविवारपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे दीपक लखपती, सुनील जिरगे, अफसर मिर्झा, मयूर डहाडे, रमेश दहापुते, जिरडे सर, फरान जखुरा, देशमुख सर, डॉक्टर खान यांच्यासह अनेक नागरिकांच्या घरात पाणी घुसले. विशेषतः वृद्ध आणि लहान मुलांना घराबाहेर पडणेही अशक्य झाले आहे. नगर परिषदेच्या नियोजनाचा फज्जा. नालेसफाई व नाल्याचे बांधकाम हे दरवर्षी मे जून महिन्यात पूर्ण व्हायला हवे. मात्र दारव्हा नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळे हे काम केवळ कागदोपत्रीच मर्यादित राहत असल्याचा आरोप बहुजन मुक्ती पार्टीचे विमोद मुधाने यांनी केलाय. त्यांनी जिल्हाधिकारी, यवतमाळ खासदार संजय देशमुख आणि पालकमंत्री संजय राठोड यांच्याकडे भाग्योदय कॉलनी व नातुवाडी परिसरातील पाण्याची समस्या तातडीने सोडवण्याची मागणी केली आहे. दारव्हा शहर पाण्यात आहे की पाण्यात दारव्हा शहर आहे हेच समजेनासं झालंय, अशा शब्दात मुधाने यांनी नगर परिषदेच्या कार्यक्षमतेवर कठोर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. शासनाचे लक्ष आवश्यक. या गंभीर समस्येकडे वारंवार तक्रारी करूनही दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पालकमंत्री संजय राठोड यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घ्यावा आणि संबंधित नगर परिषद अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.